जनता ठरवल की मतं कुणाला द्यायची, जातीच्या आधारावर द्यायची का विकासाच्या आधारावर द्यायची.
आज तिसरी सभा एम I एमची या ठिकाणी होत आहे आणि कशी क्रेज आहे, कसं परिस्थिती म- बीडमध्ये?
तुमच्या समोर हा जनसागर दिसतोय. लोकांना बीडमध्ये धरून धरून आणावं लागतं, पैसे देऊन आणावं लागतं जनतेला, पोरांना. या ठिकाणी जनता ही स्वतःच्या स्वखुशीने या ठिकाणी आलेली आहे आणि प्रचंड क्रेज. आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब असतील, अकबरुद्दीन ओवैसी साहेब असतील, इम्तियाज जलील साहेब असतील, माजिद हुसेन साहेब असतील, आमचे हैदराबादहून आलेले आमचे खान साहेब असतील, मंजूर खान साहेब, या सगळ्यांची क्रेज आमच्या बीडमध्ये आहे. आणि या क्रेजच्या बळावर, आमच्या केलेल्या कामाच्या बळावर आम्ही ही निवडणूक जिंकणार आहेत. आणि ही आमची तिसरी सभा आहे मोठी. माजिद हुसेन साहेब हे देशामध्ये एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे आणि अतिशय दबंग आणि डॅशिंग आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्यामुळे, त्यांच्या येण्यामुळं आमचा विजय हा सुकर होणार.
मुस्लिमांच्या व्यतिरिक्त तुम्हाला किती मते मिळणार आहेत? उमेदवार दलित आहे, त्यांची काही मते तुम्हाला मिळणार आहेत का?
हे बघा, आमचं समीकरण असं आहे की आम्हाला मुस्लिमांची मतं मिळणार आहेत, आमच्या दलित बांधवांची मतं मिळणार आहेत, आमच्या मराठा बांधवांची मतं मिळणार आहेत, आमच्या ओबीसी बांधवांची मिळणार आहेत, आमच्या आदिवासी बांधवांची मिळणार आहेत. आम्ही आमच्या केलेल्या कामाच्या ऐवजमध्ये मतं मागतोय. आम्ही जातीपातीच्या आधारावर मतच मागत नाहीत. आम्ही केलेली कामं, केलेली आंदोलनं बीड शहर विसरणार नाही. पाऊस पडला, रस्ते नाहीत, चिखलातून माणूस जातोय, आम्ही चिखलात आंदोलन केलंय. ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल नगरपालिकेच्या समोर आम्ही रेडा आणून ते ऐकत नाहीत म्हणून म्हणजे एक पिन वाजून सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केलं. म्हणजे विविध आंदोलन आम्ही या शहरासाठी केलेले आहेत, जनतेसाठी केलेले आहेत. त्याच्यामुळं जनता विसरणार नाही आम्ही केलेले कामं. त्याच्यामुळे जातीच्या आधारावर नाही, तर आम्ही कामाच्या आधारावर आणि एक विजन पुढं आम्ही काय करणार आहेत विकासाची कामं, त्या आधारावर आम्ही मतं मागणार.
संग्राम जगतापांच्या पार्टीचा उमेदवार सुद्धा इथे नगराध्यक्ष पदाला आहे, काय सांगायचं मुस्लिमांना?
बघा, आता संग्राम जगतापला पाहिलंय किंवा कशा पद्धतीने त्यांनी मुस्लिमांच्या विरोधात गरळ ओकलेली आहे. त्याच्यामुळे आता जनता ठरवल की मतं कुणाला द्यायची, जातीच्या आधारावर द्यायची का विकासाच्या आधारावर द्यायची.
बरं बरं आजची तिसरी सभा आहे आणि भविष्यात नांदी कशी राहील विजयाची, किती नगरसेवक निवडून येतील, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणार आहे का?
बघा, आमच्याकडे एकोणीस नगरसेवक आहेत आणि एकोणीस पैकी आमचे एकोणीस नगरसेवक निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. नगराध्यक्षाचाही उमेदवार आमचा भरघोस मताने निवडून येईल, कारण आम्ही जे तुम्हाला म्हणलं की आम्ही फक्त कामावर मतं मागतोय, त्याच्यामुळे आम्हाला आत्मविश्वास आहे. मागच्या वेळेस आमचे नऊ नगरसेवक होते आणि सोळाशे मतांनी आमचा नगरसेवक पराभूत झाला होता, क्रमांक दोनवर होता. यावेळेस आम्ही क्रमांक एक मध्ये आहोत, त्याच्यामुळे आम्हाला आत्मविश्वास आहे. कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या आणि मताच्या बळावर आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत.
Thank you.